राजकारणात पुढे येण्याचे अनेक मार्ग आहेत. कोणी निवडणुका जिंकून पुढे येतं, कोणी पक्षाचं आयुष्यभर काम करत शेवटी शेवटी विधान परिषद किंवा राज्यसभा घेतं, कोणी कधी विधानसभा तर कधी विधान परिषद असा प्रवास करत रिलेव्हंट राहतं. पण महत्त्वाचं म्हणजे हे सर्व मार्ग असले तरी थेट जनतेतनं निवडून जाणं हा अजूनही सर्वात चांगला ऑप्शन मानला जातो. जर तुम्ही लोकप्रिय आहात तर जनतेतनं निवडून येऊन दाखवा ना, असे चॅलेंज सरळ सरळ अनेकदा विधान परिषदेच्या किंवा राज्यसभेच्या सदस्यांना दिली जातात. पण या सदस्यांचे काही लिमिटेशन्स असतात की ज्यामुळे यांना थेट जनतेतनं निवडून येण्यात अनेक अडचणी असतात किंवा त्यांना तो भार पेलता येत नाही. असंच एक नाव म्हणजे भाजपचे नेते गोपीचंद पडळकर. राज्याच्या राजकारणात आपल्या तोडफोड वक्तव्यांमुळे आणि धनगर समाजासाठी त्यांनी घेतलेल्या भूमिकेमुळे ते संपूर्ण राज्यभरात फेमस आहेत. मात्र सध्या पडळकरांची मतदारसंघासाठी वनवन चालू झाली आहे. यावेळी पुन्हा मतदारसंघ बदलत सांगली जिल्ह्यातील जत विधानसभा मतदारसंघातनं पडळकर तयारी करत आहेत. मात्र तिथंही त्यांना विरोध चालू झालाय. जत विधानसभेसाठी भाजपचे विधान परिषदेचे आमदार गोपीचंद पडळकर इच्छुक असले तरी तमनगौडा, रवी पाटील, प्रकाशराव जमदाडे असे भाजपचे नेते इच्छुक देखील या मतदारसंघातनं तिकीट मागत आहेत. जतमध्ये पडळकर इच्छुक झाल्यामुळे स्थानिक भूमिपुत्र आणि पडळकर समर्थक यांच्यात गेल्या 6 महिन्यांपासूनच अंतर्गत धुसफूस सुरू झाली. याचेच परिणाम कालच्या सांगलीच्या भाजपच्या मीटिंगमध्येही पाहायला मिळाले. उमेदवार स्थानिकच देण्यात यावा यासाठी जतमधील स्थानिक भाजपचे नेते आणि पडळकरांचे कार्यकर्ते यांच्यात वाद झाला. त्यामुळे पडळकरांच्या जनतेतनं निवडून जाण्याच्या प्रयत्नांना अजून एक धक्का बसलाय. मात्र पडळकरांची एकूणच कारकीर्द पाहता त्यांना जनतेमधनं निवडून जाणं का शक्य होत नाहीये? एवढी लोकप्रियता असतानाही गोपीचंद पडळकर नेमके कुठे मागे पडतायत जाणून घेऊयात या व्हिडिओमधनं. नमस्कार, मी मोहिनी जाधव, तुम्ही पाहत आहात LagavBatti. तर सांगली जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यातल्या पडळकरवाडी हे त्यांचं मूळ गाव आहे. हा परिसर दुष्काळी भाग म्हणून ओळखला जातो. त्यामुळे खानापूर आटपाडी हा विधानसभा मतदारसंघ पडळकरांचं होम ग्राउंड म्हणता येईल. निवडणुकीच्या राजकारणाचा विचार केल्यास पडळकर यांनी आतापर्यंत 4 निवडणुका लढवल्यात, पण या चारही निवडणुकांमध्ये पडळकरांना पराभवाचं तोंड पाहावं लागलं. याची सुरुवात झाली 2009 पासून. 2009 ते 2013 दरम्यान पडळकर जानकरांच्या राष्ट्रीय समाज पक्षामध्ये होते. 2009 मध्ये पडळकरांनी पहिल्यांदा विधानसभेची निवडणूक लढवली. खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघातनं ते राष्ट्रीय समाज पक्षाच्या रासपाच्या तिकिटावरनं उभे होते. मात्र निवडणुकीत 10,000 मतं घेत पडळकर तिसऱ्या क्रमांकावरती राहिले. काँग्रेसचे सदाशिवराव पाटील यांनी पडळकरांना मात दिली होती. पुढे गोपीचंद पडळकरांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. 2013 ते 18 दरम्यान ते भाजपमध्ये होते. त्यामुळे 14 मध्ये त्यांनी आटपाडी विधानसभा मतदारसंघातनं भाजपच्या कमळ या चिन्हावरती निवडणूक लढवली. यावेळी पडळकरांच्या मतांमध्ये वाढ झाली, मात्र 44,000 मतांसह पडळकर तिसऱ्या क्रमांकावरती राहिले. शिवसेनेच्या अनिल बाबर यांनी त्यांचा पराभव केला. त्यानंतर काही काळ भाजपचं काम केल्यानंतर पडळकरांनी पुन्हा पक्ष बदलला. पडळकरांनी 2018च्या जुलै महिन्यात वंचितमध्ये प्रवेश केला. पुढे त्यांना 19 लोकसभेसाठी सांगली लोकसभेचं तिकीट देण्यात आलं. या लोकसभा निवडणुकीत पडळकरांनी आपली कामगिरी चांगलीच उंचावली. त्यांनी वंचित बहुजन आघाडीकडनं चांगली वातावरण निर्मिती देखील केली, पण इथेही त्यांना पराभव स्वीकारावा लागला होता.
सांगलीमध्ये भाजपचे विजयी उमेदवार संजय पाटलांना 5,08,995 मतं होती, तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडनं उभे असलेले विशाल पाटलांना 3,44,643, तर वंचितकडनं उभ्या असलेल्या गोपीचंद पडळकरांना 3,00,234 मतं मिळाली होती. त्या निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीच्या कोणत्याही उमेदवारांमध्ये सर्वाधिक मतं मिळवण्याची किमया ही पडळकरांनी करून दाखवली. पण तरीही पुन्हा सभागृहात पोहोचण्यात पडळकरांना अपयश आलं. मात्र पडळकरांची ही कामगिरी बघून भाजपने पुन्हा पडळकरांना आपल्या पक्षात घेतलं. स्वतः देवेंद्र फडणवीस त्यासाठी आग्रही होते. भाजपामध्ये घेतल्यानंतर पडळकरांवरती पक्षाने एक महत्वाची जबाबदारी सोपवली, ती म्हणजे बारामतीमधनं निवडणूक लढवण्याची. 2019च्या नोव्हेंबरमध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत पडळकरांनी भाजपकडनं बारामतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांविरोधात लढत दिली होती. पण अजित पवारांच्या बालेकिल्ल्यात पडळकरांचं काहीच चाललं नाही. त्यांच्यावरती या निवडणुकीत डिपॉझिट जप्त होण्याची नामुष्की ओढावली होती. निवडणुकीत अजित पवार यांना 1,95,641 मतं होती, तर पडळकरांना 30,376 मतांवरती समाधान मानावं लागलं होतं. सलग चौथा पराभव आणि तोही डिपॉझिट जप्त होण्याच्या नामुष्कीसह पडळकरांना सहन करावा लागला होता. यामुळे अजून एक गोष्ट झाली, ती म्हणजे पडळकर त्यांचा खानापूर आटपाडी हा मतदारसंघही सोडून आले होते. त्यामुळे आता त्यांना विधानसभेसाठी पुन्हा मतदारसंघ बांधावा लागणार होता. याच दरम्यान भाजपने 2020 मध्ये त्यांना विधान परिषदेवरती पाठवलं. सोबतच पवारांवरती टीका, धनगर आरक्षणावरनं सातत्याने आंदोलनं, यामुळे पडळकर राज्यभर प्रसिद्ध झाले. त्यासोबतच पक्षातील त्यांची ताकदही वाढत गेली आणि याचाच फायदा घेत गोपीचंद पडळकरांनी मतदारसंघाची चाचपणी सुरू केली. खानापूर आटपाडीमध्ये पडळकरांना सलग 2 वेळा पराभव स्वीकारावा लागला होता. त्यामुळे या मतदारसंघातनं त्यांना त्यांच्या मर्यादा लक्षात आल्या होत्या. त्यातच मराठा मतदारांचं प्राबल्य या मतदारसंघात असल्यामुळे अजूनही हा मतदारसंघ पडळकरांना सुरक्षित नाही असं समजलं जातं. सोबतच एकनाथ शिंदेचे आमदार अनिल बाबर आणि त्यांच्या निधनानंतर त्यांचे चिरंजीव सुहास बाबर यांचा या मतदारसंघावरती महायुतीमधनं मजबूत असा दावा आहे. तरी देखील मतदारसंघात स्वतःचा गट सुस्थितीत असावा यासाठी पडळकर यांनी त्यांचे बंधू ब्रह्मानंद पडळकर खानापुरातून उतरवण्याची तयारी केल्याचं दिसतं. मात्र यामुळे पडळकरांना पर्यायी मतदारसंघ शोधावाच लागणार आहे आणि म्हणूनच पडळकरांनी मग सोलापूर जिल्ह्यातील सांगोला आणि सांगलीतील जत या दोन्ही विधानसभा मतदारसंघात लक्ष घालायला सुरुवात केली. सांगोला दिवंगत आमदार गणपतराव देशमुख यांच्यानंतर पोकळी निर्माण होईल असं बोललं जात होतं. मात्र शिंदे सेनेचे शहाजी बापू पाटील आणि गणपतराव देशमुखांच्या घरातनं दोन मोठे वारसदार समोर आल्यामुळं इथंही स्पेस संपली. मग ऑप्शन राहिला जतचा. जत विधानसभेत सध्या काँग्रेसचे विक्रम सावंत हे आमदार आहेत. जत विधानसभा मतदारसंघात धनगर, लिंगायत आणि बहुजन समाजाची संख्याही मोठी आहे. सोबतच माजी आमदार विलासराव जगताप यांनी लोकसभेला पक्षविरोधी भूमिका घेतली. त्यामुळे जत तालुक्यात भाजपकडे सध्या सर्व समाजाला एकसंध ठेवून कार्य करणारा मोठा नेता नाही. हेच लक्षात घेऊन जतमधून विधानसभा लढवण्यासाठी भाजपकडनं पडळकर यांची तयारी सुरू आहे. विधान परिषदेच्या आमदारकीचा निधी देखील त्यानुसार पडळकरांनी जतमध्ये जास्त खर्च केला होता. मात्र बाहेरच्या उमेदवाराला स्थानिक भाजप नेत्यांनी विरोध करायला सुरुवात केली. यामुळेच मतदारसंघात अंतर्गत धुसफूस सुरू झाली. ती सांगलीच्या बैठकीत बाहेर आली.
जत विधानसभा क्षेत्राचे प्रभारी रमेश देशपांडे यांच्या अध्यक्षतेखाली रविवारी 4 वाजता भाजपच्या प्रमुख पदाधिकारी, बूथ प्रमुख, वॉरियर्स यांची एक बैठक आयोजित करण्यात आली होती आणि या बैठकीत जत विधानसभा मतदारसंघ पुन्हा भाजपकडे कसा घेता येईल या संदर्भात चर्चा आणि उमेदवारीबद्दल पदाधिकाऱ्यांशी संवाद साधण्यात येत होता. त्याचवेळी जतच्या उमेदवारीवरनं भाजपचे स्थानिक नेते रवी पाटलांच्या पदाधिकाऱ्यांनी जतमध्ये भूमिपुत्राला संधी द्यावी असा मुद्दा पुढे केला. यावर आमदार गोपीचंद पडळकरांच्या समर्थकांनी आक्षेप घेतला. यावरूनच वादावादीला सुरुवात झाली आणि अगदी हाणामारीपर्यंत हे प्रकरण गेल्याचं सांगितलं जात आहे. थोडक्यात पडळकरांना जत विधानसभा देखील जड जात असल्याचं दिसतं. अशा वेळी पडळकर यावेळी तरी जनतेमधनं निवडून जाणार का? सलग 4 पराभवानंतर पाचव्यांदा तरी जनता पडळकरांना निवडून देईल का, हे पाहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि LagavBatti YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.